तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी शिरसोडीची रायफल महाराष्ट्र केसरी कदमवाडी या मैदानात दाखल झाली आहे. आपण बघू शकता, आज खऱ्या अर्थानं चांगल्या नियोजनात पळणार आहे. आज आपण मुलाखत घेऊया दादांची. तर मित्रांनो, आपल्यासोबत रायफलचे मालक आहे. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज घरचं मैदान म्हणावं लागेल हं?
हो, घरचं घरचं जवळचं.
जवळचं. मला वाटतं इथनं तुमचं हे पण दिसतंय, गोठा वाटतं आहे का नाही?
हो, दिसतंय.
काय आज कसं काय नियोजन?
आज आहे बकासूर.
आज बकासूर सोबत. मला वाटतं पहिल्यांदा ही जोडी शिराळ्याच्या इकडे पळवली, बरोबर? एक नंबर केला होता.
चल,
आज काय सांगाल मैदानाबद्दल?
हाय आज काय आहे चांगलं पर्याय.
सँडी दादा पण म्हणतात चांगलं मैदान आहे आज. कसं काय नियोजन झालं होतं?
नियोजन आहे काय, गावा शेजारी आहे म्हणलं आपलं पळूया.
मला पण तेच वाटलं, कारण की आपलं घरचं मैदान असल्यासारखं आहे का नाही? काय सांगाल, ही जोडीचं नियोजन कसं काय झालं होतं अगोदर?
नाही, आतापर्यंत म्हणजे कसं आहे, आतापर्यंत गुरसाचं सगळं ह्या ह्या पाठीवर बैलाच एक नंबर आहे सगळं.
हां, ह्या फाटीवर कितवा गट असणार आहे आज?
बघूया, आज 2-4 पावते ते बघूया कुठं पळायचं.
आज निवांत वेळ काढून निवांत आलाय, कारण प्रत्येक मैदानात तुम्ही सकाळ सकाळीच असता, पण आज पहिल्यांदाच.
हो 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 हो.
बकासूरचं नियोजनासाठी म्हणजे कसं काय नियोजन झालं होतं मामांबरोबर?
काय नाही, मालकाचं ना आपलंच कॉन्टॅक्ट असते डायरेक्ट, काय अडचण नाही.
बरं, डायरेक्ट आपलं हे.
हो
आणि आज मेन म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर शिरसोडीचे बारी ड्रायव्हर आज असणार आहेत का?
हो, आहे की, आहे ते ड्रायव्हर आहे ते.
बरं, पण आज गाडी ते असणार का मग?
नाही, बघूया अजून गाडीचं तसं काय नक्की नाही, काय कोण हाणल काय अजून तसं काय नाही.
आणि गट किती किती निघालेत काय?
पावत्या मस्त 4-5 आहे त्या.
4-5 पावते का? रायफलला मला वाटतं मागच्या मैदान कुठं होतं आत्ता?
मागं होती 2-3 मैदान खेळलो.
बरं, पण चांगलं स्पीड आहे एकंदरीत आणि निवांत काढताय, म्हणजे गरजेनुसार काढताय, चांगलं आपलं पळतोय.
हो, गरजेनं. हो हो,
एकंदरीत महाराष्ट्र केसरी मैदान आहे घरचं, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
फाटी वगैरे कसं वाटतं एकदम?
फाटी काय पायाखालचीच आहे बैलाची, काय अडचण
पायाखालचीच आहे. आता रायफल किती वर्षाचं साधारणतः?
सायदा ते.
साय जाते. आता पुढं मैदान आहे, अजून कसं काय नियोजन असणार आहे पुढं?
राहणार थोडंफार 4-4 दिवसाच्या फरकानं.
बर, आणि काय सांगाल आता रायफलच्या सरावात काय सुधारणा आहे? सराव वगैरे कसं आहे तो सराव?
काय सराव आहे चालतं त्याचा.
आणि बकासूरबद्दल मेन म्हणजे काय सांगाल आता? तो तर तुम्हाला नंदी आपला तो पळतोय आणि रायफल पण त्या जोडीनं टपनंच पळतो, काय विशेष नाही.
बकासूर हा देव आहे. हो,
एकदम चांगलं आज नियोजन आहे, एकदम खट्ट नियोजन आहे. खूप साऱ्या शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद. ओके मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कारुंडे एक्सप्रेस चिक्या, जो की खऱ्या अर्थानं आपल्या मालकाचं पण नाव करतोय, ड्रायव्हरचं करतोय, सगळ्या टीमचं नाव करतोय. कधी निघाला होता?
आज 5, 5:30 वाजता निघालो होतो.
बरं, आज सगळ्यांच्या मनातली जोडी पळणार आहे आणि ड्रायव्हरच्या पण मनातली जोडी आहे.
हां. हां, ड्रायव्हरच्या मनातली जोड आहे.
हां, आणि खऱ्या अर्थानं आम्ही सकाळी सकाळी पाहिलं इथं बघा मित्रांनो, काय लिहिलं आहे मित्रांनो बघा, today is only for Mathur 1000 1001 म्हणजे थोडक्यात कसं काय?
नाही, मथुरवर समजा तुमचं प्रेम आहे आणि ड्रायव्हरचं तर खूप प्रेम आहे मथुरवर, त्यामुळं.
नक्कीच ड्रायव्हरचं प्रेम दिसतंय. कसं काय म्हणजे एवढं चिक्याच्या म्हणजे मित्रांनो बघू शकता ड्रायव्हरचं खऱ्या अर्थानं प्रेम, कारण मागच्या खूप मुलाखती ते बोलून गेलेत की मथुरमुळं नाव आहे त्यांचं. आणि काय सांगाल आज एकंदरीत किती गट आहे आपला?
आज 21मध्ये आणि 7मध्ये बघू आता मथुर आल्या कुठं पळवायचं काय.
बरं, आज राहुल दादा येणार आहेत का?
हा, दादा येणार आहेत.
दादा येणार आहेत आज.
हां
मित्रांनो बघू शकता. आणि अजय शेठ आज येणार आहेत आज.
हां येणार आहेत. हां
मागच्या मैदानात पण त्यांनी सांगितलं होतं आवर्जून की ही जोडी पण पाळणार आहे, ते म्हणत होते की बर.
हां, ही जोडी आजवर पळायची बिनजोडला, पण आता पावसामुळे तर म्हणलं मैदानात नाही नाही पहिल्यांदा.
ही जोडी अगोदर पळाली का? नाही पळाली. हां, पहिल्यांदा पळते. आणि दोन्ही पब्लिकची बैल आहेत.
नाही, दोन्ही पब्लिकचे दोन्ही खांदे आहेत, त्यामुळे काय अडचण येत नाही.
आणि चिक्याला कधी असं म्हणजे भीतीच नाही म्हणजे पब्लिक ना, कारण
नाही, ते उलटं आम्हाला आतल्यापेक्षा जेवढी कडं नेईल तेवढं भारी.
ड्रायव्हर सुद्धा म्हणतात आणि अजय शेठ पण म्हणले की बा आम्हाला काय भीती वाटत नाही थोडक्यात बाहेरनं वगैरे असला तरी.
हां,
आणि चांगला नंदी पळतोय. आता तुमच्याकडे असतो, कसं काय असतं रुटीन काय
रुटीन काय रोजचंच असतं, दूध बीज खुराक, घरची तर ड्रायव्हरची मंडळी ही करते समजा.
रोजचं रुटीन आपलं? हां, नक्कीच सगळं त्यांचं ते करतो.
हां,
आणि तुम्ही पण त्यांच्या गावचंच ना?
हो, आम्ही पण त्यांचं काय
कसं काय वाटतं एकंदरीत म्हणजे चिक्या तुमच्या गावात असतो, काय सांगाल?
नाही अभिमान आहे, कारण चिक्यामुळे आमचं नाव होतं, सर्व टीमचं नाव होतं.
तुम्ही सुट्टीला तुम्ही असता?
हां, सुट्टीला मीच असतो समजा, म्हणजे बैलात घरी पण रंगवणे या अमर आम्हीच.
बरं, तुम्हीच असता सगळी.
हां हां,
ही तुमची सगळी टीम. काय सांगाल चिक्याचा स्वभाव?
चिक्या स्वभाव रागीट आहे.
रागीट आहे. हो, म्हणजे बघितलंय मी, खूप असा रागीट आहे, पण घरी कसा असतो?
नाही, घरी पण रागीट आहे.
घरी पण रागीटच आहे, म्हणजे शांत बसत ना थोडक्यात.
हां, शांत नाहीच तो, असाच
आणि ड्रायव्हरला कसा हँडल, ड्रायव्हर कसा हँडल करतात मग?
नाही, ड्रायव्हरला नाही मारत घरी, ड्रायव्हर त्यांची मंडळी दोघं हँडल करतात.
बरं, त्यांना पण नाही काय अजिबात करत.
हां,
पण त्याला खुराक वगैरे काय असतो?
खुराक हे आपलं आम्ही खुराक समजा सारखंच, उडदाची डाळ, कपरी पेंडी,
बर बर. तर मित्रांनो हां बघू शकता आपण चिक्या आज लाडकी जोडी पळेल.
दूध असतं.
आणि खऱ्या अर्थानं एक आज कुतूहलाचा विषय हा बघू शकता आपण. कोणताही ड्रायव्हर एक दुसऱ्या नंदीचं आपल्या नंदीवर नाव असं क्वचितच पाहायला मिळतं, प्रेम पाहायला मिळतंय हे. दादा शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.